नमस्कार शेतकरी मित्रांनो शुभ प्रभात शुभ सकाळ. तर मित्रांनो आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर अ, आपण सांगोला बाजारातील टॉपच्या गायींचे व्हिडिओ आज कव्हर करणार आहे. तर त्यामध्ये गायींच्या किमती आणि आजचे चालू मार्केट रेंज काय आहे हे आपण जाणून घेणार आहे. तर आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींचे रेट व सांगोला बाजार असेल, बारामतीतील गायींच्या किमती पाहायला मिळतात. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अ, असेच अ, बाजार आपल्याला घर बसल्या पाहायला मिळतील. तर आज आपण गाभण गाई, वेलेल्या गाई, पार्ट्या गाई अशा सर्व गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार बाया, कुठल्या गावात आहे?
करगणी.
करगणी किती वेळ येताय
दुसरे येत आहे दुसरे येत आहे
दुसऱ्या येताय किती दिवस टाइम आहे हिला? पंधरा दिवस. दाताला कसे? दाताला जुळले. पहिला रोला किती पिळे ही? बावीस लिटर दोन टायमाचं. किती किंमत सांगतो?
हे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. फायनल कितीपर्यंत होईल?
हे सत्तर बद्दल
सत्तर पर्यंत फायनल द्यायचे. कुठल्या गावचा आहे म्हणला?
करगणी
करगणी. मोबाईल नंबर सांगे.
शहाण्णव नव्याण्णव पंच्याण्णव बहात्तर बेचाळीस.
शहाण्णव नव्याण्णव पंच्याण्णव बहात्तर बेचाळीस. मामा.
पलीकडे
नमस्कार कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला. म्हसवड
म्हसवड. किती वेळ त्याची गाई?
पहिला रो.
पहिला रो. दाताला कसा आहे?
दोन दात.
दोन दात. किती दिवस टाइम आहे याला अजून?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस. किती किंमत सांगता याची?
एक पस्तीस.
एक लाख पस्तीस. फायनल कितीपर्यंत होईल?
फायनल एक दहा.
एक दहा पर्यंत फायनल द्यायचा आहे. दाताला कसा आहे म्हणला?
देशी.
दाताला दोषी आहे काय? बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद एकवीस.
नव्वद एकवीस.
पंच्याहत्तर बावीस एकवीस.
पंच्याहत्तर बावीस एकवीस. तर मित्रांनो, पहिला रोज दोन दात कालवड आहे. बघू शकताय तुम्ही कास वगैरे कालवडाची. फुल पॅचचं कालवड आहे मित्रांनो. कुठल्या गावचा आहे?
चिंचोली.
चिंचोली किती वेळ त्याची गाई?
पहिला
पहिला रो. दाताला कसा आहे? दोन दात. किती दिवस टाइम आहे अजून? दहा दिवस. किती किंमत सांगतो याची?
एकवीस.
एक वीस. फायनल कितीपर्यंत होईल? फायनल लाखापर्यंत होईल. मोबाईल नंबर सांगे.
पंच्याण्णव एकसष्ट.
पंच्याण्णव एकसष्ट.
त्रेसष्ट पासष्ट पन्नास.
त्रेसष्ट पासष्ट पन्नास. मित्रांनो, पहिला रो दोन दात कालवड आहे. लाखापर्यंत फायनल होईल असे म्हणणं आहे. कालवड तुम्ही बघू शकताय, कालवडीची कास वगैरे. दहा पंधरा दिवस टायमिंग आहे अजून कालवडीला. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? निमगाव केतकी. किती वेळ त्याचे? दुसऱ्या त्याचे. किती दिवस टाइम आहे? दहा दिवस दाताला दहा दात किती चालली पहिला रो दहा दहा लिटर पिळले. किती किंमत सांगताय? पंच्याण्णव हजार. फायनल किती पर्यंत होईल?
नाही नाही बरोबर
ठीक आहे नमस्कार कुठल्या गावात आहे?
हा नमस्कार बारामती
बारामती. किती वेळ जाई?
पहिला रे
पहिला रो. दाताला?
आता ते आता लावला का
आदत आहे, आता लावलाय. किती दिवस टाइम आहे अजून?
पंधरा दिवस टाइम आहे
पंधरा दिवस. किती किंमत सांगतो याची? एक लाख वीस. फायनल कितीपर्यंत होईल?
फायनल
लाखाला फायनल होईल. मोबाईल नंबर सांगे.
हो, सांगा तुमचा नंबर.
अठ्ठ्याण्णव बावीस शेहेचाळीस अठ्ठावीस सत्तेचाळीस.
सेहेचाळीस अठ्ठावीस सत्तेचाळीस
मित्रांनो, पहिला रो आदत कालवड आहे. पंधरा दिवस टाइम आहे. कालवड तुम्ही बघू शकताय, टॉपचं कालवड आहे मित्रांनो. काय?
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
जवळा हा
जवळा. किती वेळ त्याची गाई?
तिसऱ्यांदा हम्म.
तिसऱ्यांदा. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
हिला आहे दहा दिवस अवकाश.
दहा दिवस.
हा.
किती पिळले दुसऱ्या हाताला?
दुसऱ्या हाताला बावीस लिटर पिळले.
दुसऱ्या हाताला बावीस लिटर पिळले.
आता ते ते मालक ते सावरे सांगते.
तीस लिटर ह्या हाताला पिळलं असं वाटतंय. बरोबर. किती किंमत सांगतोय याची?
हिची किंमत एक चाळीस सांगते.
एक लाख चाळीस हजार फायनल कितीपर्यंत होईल?
हां. फायनल एक वीसपर्यंत एक तीसपर्यंत हां हां
एकवीस एकतीस पर्यंत. बरोबर. ही किती आहे त्याचे?
ही दुसरी येत आहे.
दुसऱ्या हाताची.
हां.
दाताला कसे?
दाताला साईज आहे ते.
सायदाती.
हां पहिल्या रोला दहा अकरा दहा अकरा पिढे.
पहिल्या रोला किती पिळे? दहा अकरा दहा अकरा पिळे. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला चांगला पंधरा दिवस अवकाश आहे.
पंधरा दिवस.
हम्म.
किती किंमत सांगतो हिची?
हिची किंमत एक एक दीड लाख सांगतोय हां.
दीड लाख रुपये. बरोबर. दाताला कसे म्हणला?
दाताला साईज आहे ते.
सायदाती.
हां ही दुसऱ्यांदा येईल आहे.
ही किती आहे त्याचे? दुसऱ्यांदा येईल कधी येईल?
हम्म. येऊन चांगलं पाच सहा दिवस झाले.
पाच सहा दिवस.
हम्म.
खाली काय आहे?
खाली अंतुल आहे.
होंडा आहे काय?
हां.
बरोबर. किती दूध चालू आहे हिचं आता?
तिचं दहा अकरा दहा अकरा चालते.
दहा अकरा दहा अकरा. किती वेळ आहे म्हणला?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या येताजे दाताला कसे आहे?
हां दाताला कडदात.
कडदात.
हं.
हिची किती किंमत सांगतो?
हिची दीड लाख.
दीड लाख.
हां.
फायनल
फायनल एकतीस एकवीस.
एक एक लाख वीस पर्यंत फायनल होईल. बरोबर. मोबाईल नंबर सांगे.
मोबाईल नंबर सत्याहत्तर शहात्तर झिरो झिरो.
सत्याहत्तर शहात्तर शहाण सत्याहत्तर शहात्तर झिरो सहा.
शहाण्णव झिरो सहा. झिरो सहा. शहाण्णव झिरो सहा.
शहाण्णव झिरो सहा. कुठल्या गावात आहे म्हणला?
जवळा सांग सांगोला तालुका, जिल्हा सोलापूर.
जवळा. नमस्कार. कुठल्या गावात आहे? जवळा. किती वेळ त्याची गाई? तिसऱ्या येताची आहे काय किती दिवस टाइम आहे? आठ दिवस. किती दुसऱ्या येताला किती पिळे? पंचवीस लिटर. बरोबर. किती किंमत सांगता याची? एक लाख पंचवीस हजार. फायनल कितीपर्यंत होईल? एक पंधराला. बरोबर.
ही किती येताचे दुसऱ्या येताचे हिला किती टाइम आहे अजून? आठ दिवस. दाताला कसे? साय दाते. पहिल्या रोला किती पिळे? पंचवीस लिटर. बरोबर. हिची किती किंमत सांगताय? दीड लाख रुपये. हिचं काय होईल फायनल? सव्वा लाख. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो पाच चौऱ्याहत्तर बासष्ट.
अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो पाच चौऱ्याहत्तर बासष्ट. नमस्कार बाया, कुठल्या गावात आहे? मंगळवेढा. किती येताची काय? चौथ्या येताची काय? तिसऱ्या येताला किती पिळे? दोन टायमात चोवीस लिटर. किती दिवस टाइम आहे हिला अजून? पंधरा दिवस. काय किंमत सांगतो हिची? एक लाख रुपये. मोबाईल नंबर सांगे.
नव्वद एकोणपन्नास चव्वेचाळीस एकावन्न सत्तावीस.
नव्वद एकोणपन्नास चव्वेचाळीस एक्कावन्न सत्तावीस.
चव्वेचाळीस एकावन्न
हां.
नमस्कार मामा, किती वेळ येतच गाय? नमस्कार भैया, किती वेळ येतच गाय? हा.
दुसऱ्या येताचे किती दिवस टाइम आहे हिला? गाय पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे? चार पाच चार पाच लिटर चालू आहे. बरोबर. किती वेळ येताजे मला? दुसऱ्या येताजे किती किंमत सांगते हिची? चाळीस. बरोबर. मोबाईल नंबर सांगे.
शहाण्णव एकसष्ट एकोणऐंशी सतरा झिरो आठ.
ब्रेडची पार्टी काय आहे? दोन टायमाचं आठ लिटर दूध चालू आहे. चाळीस हजार रुपये किंमत सांगते ती. जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांना मोबाईल नंबर पण दिलाय, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. जर्सी ब्रेडची गाय आहे मित्रांनो. नमस्कार बाया, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. का बारामती.
बारामती. किती वेळ जाईल?
दुसऱ्या येतात एक यात झाले आता दुसऱ्यांदा का पण राहील दुधावर आहे.
दुसऱ्या येताच. दुधावर आहे काय? गाभण आहे काय?
नाही खाली.
खाली आहे, पार्टा आहे काय?
हा.
बरोबर. दाताला कसा आहे?
सहा दात आहे.
सहा दात. किती दूध चालू आहे याचं आता?
चौदा लिटर.
चौदा लिटर. किती किंमत सांगतोय?
त्याची सत्तर हजार.
सत्तर हजार. फायनल कितीला होईल?
हा.
फायनल?
फायनल साठला.
फायनल साठ. ही पुढची किती आहे
पहिला राय चार दात.
पहिल्यावर चार दात. किती दिवस टाइम आहे हिला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. हिची किती किंमत सांगतोय?
त्याची नव्वद हजार.
नव्वद हजार. फायनल?
फायनल पंच्याहत्तरला देऊ.
फायनल पंच्याहत्तरला. बरोबर. मोबाईल नंबर सांगितलं.
नव्वद शहाण्णव झिरो पाच पंच्याण्णव चौऱ्याऐंशी.
नव्वद शहाण्णव झिरो पाच पंच्याण्णव चौऱ्याऐंशी. नमस्कार बाया, कुठल्या गावात आहे? आंबे चिंचोली. किती येताची गाई? तिसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे? पंधरा दिवस. किती पिळले दुसऱ्या हाताला? अकरा बारा अकरा बारा पिळले. बरोबर. दाताला कसे? दाताला जुळले. किती किंमत सांगते? पंच्याण्णव हजार. फायनल कितीपर्यंत होईल? कमी.
जास्त करून बरोबर मोबाईल नंबर सांगे शहात्तर वीस शहात्तर सत्तर एकाहत्तर.
शहात्तर वीस शहात्तर
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
खानापुरी
कानापुरी. किती वेळाची गाय दुसऱ्या येताची. बरोबर. कधी विले? कधी विले? काल विले काय किती दूध आहे इथं? दूध आठ दहा आठ दहा लिटर. बरोबर. किती किंमत सांगताय? सत्तर सत्तर हजार. खाली काय आहे? खाली कोंड आहे काय कमी जास्त काय होईल काय? मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर वीस अकरा त्रेचाळीस त्र्याऐंशी.
सत्तर वीस अकरा त्रेचाळीस त्र्याऐंशी. ठीक आहे. तर भैया कुठल्या गावचा आहे?
चाकाटे
चाकाटे. किती वेळाचा जाईल? पहिला रो. किती दिवस टाइम आहे याला? आठ दिवस. दाताला कसा आहे? आदत आहे अजून. किती किंमत सांगतोय? पन्नास हजार. फायनल किती लिहिलं आहे
पंचेचाळीस
पंचेचाळीस हजार. मोबाईल नंबर सांगे ब्याण्णव
ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी
अठ्ठ्याऐंशी
ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी त्रेपन्न झिरो.
चौऱ्याऐंशी त्रेपन्न झिरो सात. चालवड आहे शरीरानं जरा बारीक आहे. किंमत पन पन्नास हजार सांगतोय तो. पंचेचाळीसला फायनल द्यायचं असं त्याचं म्हणणं आहे. पहिला रो आदत कालवड आहे.